पंढरपूर आहे का? हा? पंढरपूर
नमस्कार. एक असे व्यक्ती आहेत आपल्याकडे आलेले ह्या ठिकाणी की गेले 6 महिने झालं की स्वतःच्या पायामध्ये चप्पल नाही, बूट नाही, अनवाणी फिरणार आहेत. मुलकाचा उन्हाळा ह्या ठिकाणी पडलेला आहे, तरी पण ते स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीत. बिना चपलाचं ते अक्षरशः उन्हामध्ये सुद्धा फिरत आहेत. त्याचं एकच कारण असं आहे की ढोकी व ढोकी परिसरामध्ये जे काही गाव येतात आणि कळंब आहे, केज आहे, अशा ठिकाणचे लोकांना यातायात प्रवास करण्यासाठी आसान व्हावा आणि कमी खर्चामध्ये प्रवास व्हावा याच्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. तर त्याचं असं कारण आहे त्याचं की रेल्वे थांबा ढोकी परिसरामध्ये जे एक्सप्रेस गाड्या आहेत जाणाऱ्या येणाऱ्या ह्या रूटवरून लातूर आणि मुंबई, तर ह्या ठिकाणी जी एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत ते थांबाव्या ह्यासाठी ते गेले 6 महिने झाले बिना चप्पलाचा अनवाणी फिरत आहेत. तर आपण त्यांची आता मुलाखत घेणार आहोत, त्यांना काय आपण प्रश्न विचारणार आहोत. तर हे पाटील साहेब आहेत, तर आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार, मी राहुल वाकुरे, ढोकी.
बरं, तुम्ही गेले 6 महिने झालं बिना चप्पलचा अनवाणी फिरत आहेत, नेमका उद्देश काय आहे त्याच्या पाठीमागं?
कसं आहे, आपण जर एखादं काम हातात घेतलं आणि त्या कामाचा विसर पडू नये, सतत ते काम लक्षात राहावं म्हणून मी गुरुबागाला साकडं घालून की जोपर्यंत ढोकी रेल्वे स्टेशन येथे एक्सप्रेस गाड्या थांबत नाहीत, एखादी एक्सप्रेस थांबत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही. मी चप्पल घालणार नाही म्हणजे माझ्या सतत लक्षात राहील की आपल्याला हे काम करायचं. या अगोदर पण आपण ढोकीमध्ये मराठवाड्यातला पहिला तेरणा साखर कारखाना बंद होता, 10 वर्ष बंद होता, कुठल्या राजकीय मंडळींनी त्याच्यात लक्ष घातलं नाही. परत आम्ही ढोकीकरांनी असं विडा उचलला होता की ही कारखाना काही करून आपण चालू करायचा. अशक्य गोष्ट होती, पण आम्ही विडा उचलल्यामुळे आणि काही गोष्टीचा आम्ही त्यावेळेस पण त्याग केला होता. त्यावेळेस सतत चर्चेत असल्यामुळे आमच्या 2 वर्षात त्या आंदोलनाला यश आला आणि कधी न चालू होणारा तेरणा साखर कारखाना चालू झाला. पण यावेळेचाही अतिशय महत्वाचा आणि ढोकी आणि परिसराचा महत्वाचा विषय ढोकी एक्सप्रेस रेल्वे स्टॉप आणि सर्व काही व्यवस्था ढोकी रेल्वे स्टेशनवर असताना सुद्धा आम्ही ढोकीकर कुठेतरी कमी पडत आहेत. तो कमी पडू नये आणि एक योग्य मार्गाने आंदोलन करावं म्हणून आम्ही रेल्वे कृती समिती स्थापन करून त्या मार्गाने आमचं आंदोलन लढा चालू आहे. आम्ही रेल्वे भवन नवी दिल्ली येथे निवेदन दिलं, रेल्वेचे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना भेटून निवेदन दिलेलं आणि आमचे त्याही दृष्टीने प्रयत्न चालू आहेत आणि खाली ग्राउंड लेवललाही प्रयत्न चालू आहेत. यामुळं आपण चप्पल न घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि गुरुबाकाकाच्या आशीर्वादानं, तुळजाभवानीच्या आशीर्वादानं ढोकी आणि सर्व ग्रामस्थांच्या प्रयत्नाने लवकरच ढोकी येथे रेल्वे स्टॉप एक्सप्रेस गाड्यांना होईल आणि त्यावेळेस आपण चप्पल घालू.
आणि असा प्रश्न आहे दुसरा की ह्या ज्या आपल्या परिसर आहे तर बरेच ग्रामपंचायतींनी काय ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे का? त्यांनी स्वतः काहीतरी म्हणजे स्वतः पण निवेदन ग्रामपंचायतीने, प्रत्येक ग्रामपंचायतीने जे आसपास आपल्या ढोकी परिसरात निगडीत गाव आहेत अशा ग्रामपंचायती काही म्हणजे हालचाल करताना काही दिसत नाही.
नाही, बऱ्याच ग्रामपंचायतींनी ढोकी त्यांच्या ग्रामसभेचे ठराव दिलेले आहेत की ढोकी एक्सप्रेस रेल्वे स्टेशनला एक्सप्रेस गाड्याचा स्टॉप व्हावा आणि आम्ही अजून बऱ्याच ग्रामपंचायतला विनंती करत आहोत की आपले बी ग्रामसभेचे ठराव द्या आणि सगळेच सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आणि लवकरच सगळ्याचा अजून सगळ्याला सोबत घेऊन मोठा लढा उभा करू.
ठीक आहे. जर आपण रेल्वेने प्रवास केला तर तो प्रवास सुखकर आणि कमी खर्चामध्ये होतो, पण तोच प्रवास जर आपण बसने केला तर बसला अतिशय दुप्पट किंवा तिप्पट प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला पैसे मोजावे लागतात. तर रेल्वेचा प्रवास कमी खर्चात आहे पण सुखकर आहे, ह्याच्याबद्दल काय सांगता?
रेल्वेचा प्रवास एकदम कमी म्हणजे आपण जर उदाहरणार्थ समजा आता ढोकीहून जर पुणे मुंबईला जायचं असेल तर बसला 600 रुपये तिकीट आहे आणि ट्रॅव्हल्सला तीच 800-900 रुपये तिकीट आहे. आणि रिझर्वेशन काढलं तर 250 रुपयात रेल्वेच्या स्लीपर मध्ये आपण झोपून जाऊ शकता. या धाराशिव जिल्ह्यातल्या भागातले गेल्या 30-40 वर्षात विकास न झाल्यामुळे मग येथील राजकीय मंडळीची त्या बाबतीत उदासीनता असेल, इथले काही भौगोलिक परिस्थिती आहेत, उदासीनता असल्यामुळे या भागात विकास न झाल्यामुळे इथून 2-3 लाख तरुण ह्या जिल्ह्यातले पुणे मुंबईला कमवायला आहेत. आज त्यांना पुणे मुंबईहून इकडे सणाला लग्नाला कार्यालयाचं म्हणल्यावर 800 आणि 1000 रुपये मोजावं लागतील. त्यांच्या नातेवाईकाला आई वडिलाला इकडून तिकडे जायचं म्हणलं तर 1000-800 रुपये मोजावं लागतील. ह्या सगळ्या गोष्टीचा आधार घेत आम्ही ह्या सगळ्याचे पैसे वाचावे आणि रेल्वेनं हेच 150-200 रुपयात त्यांचा प्रवास होत आहे.
त्याच्यामुळे आम्ही या ढोकी रेल्वे स्टेशनला एक्सप्रेस गाड्यांना स्टॉप होता म्हणून हे काम हाती घेतलेलं आहे. आणि गुरुबा काकाच्या आणि तुळजाभवानीच्या कृपेने याला लवकरच यश यावं असं प्रयत्न आणि असं साकडं त्यांना का.
तर ज्यांना ज्यांना ढोकीमध्ये एक्सप्रेस गाड्या थांबाव्या अशा मनातून भावना आहेत, त्यांनी आपली भावना कमेंटद्वारे व्यक्त करावी. हे राहुल वाकोरे पाटील यांनी स्वतःचं शरीर झिजवून म्हणता येईल थोडक्यात, कारण उन्हामध्ये किंवा अशा वातावरणामध्ये माणसाला एक सेकंद जर चप्पल नाही घातला तर दुनियाचे हाल अपेष्टा होतात. पण असं स्वतःचं शरीर झिजविणारा माणूस हा अतिशय प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणारे आणि प्रत्येक कामात सक्रिय असणारे, की प्रत्येक गोष्ट ही फॉलोअप करणारे असे राहुल वाकोरेजी पाटील यांनी आपल्याला अतिशय मौल्यवान असा मुलाखत या ठिकाणी दिलेला आहे. तर तुमचे खूप खूप आभार आहे मी, धन्यवाद.
15 ते 16 इथं रेल्वेच्या कर्मचाऱ्याचा स्टाफ आहे. आता बाकीच्या या बी बाजूला बघितलं आणि या बी बाजूला बघितलं तरी आपल्या 20 किलोमीटर इकडे बी एकही रेल्वे स्टेशनला स्टेशन मास्तर नाही, तिकीट विक्री नाही, ट्रॅक नाही. इकडे बी तसंच परिस्थिती आहे. आणि जर आपल्या भागाची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर कळंब केज पासून कळंब पूर्ण केज तालुका, कळंब तालुका आणि ह्या ढोकीच्या परिसरातल्या एक 100-150 गावातील नागरिकांसाठी ढोकीचं रेल्वे स्टेशन एकदम मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या ठिकाणी सर्व व्यवस्था आहे. रेल्वेच्या आपण मागण्या याप्रमाणे करता की या ठिकाणी तुम्ही प्रायोगिक तत्वावर 6 महिन्याचा रेल्वे स्टॉप एक्सप्रेस कुठल्याही एका गाडीला एक्सप्रेस स्टॉप द्या, जेणेकरून 6 महिने तुमचं जेवढं अपेक्षित काउंटर असेल त्यापेक्षा पुढे जाण्याचा आम्ही सगळे ढोकीकर परिसर मिळून प्रयत्न करणार आहे. आणि तुमचं अपेक्षित काउंटर झालं तरच आमचा स्टॉप कंटिन्यू ठेवा, नसला बंद करा. ही बी आपण म्हणजे रेल्वेच्या आर्थिक दृष्टीने सुद्धा आपण त्यांना पटवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आपण स्टॉप द्यावा अशी मी या एक दिवसाच्या लक्षणिक आंदोलनाच्या उपोषणाच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाचे सोलापूरचे अधिकारी आलेले आहेत, धाराशिवचे RCF चे अधिकारी आलेले आहेत, सर्व अधिकारी आहेत, त्यांना विनंती करतो. साधारण 2003-4 ला या ठिकाणी पहिल्यांदा नॅरोगेज म्हणजे बारकी रेल्वे होती. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ब्रॉडगेजची मंजुरी आणली आणि ब्रॉडगेजची मंजुरी आणल्यानंतर 7-8 वर्ष हा रेल्वे मार्ग बंद होता. पुन्हा 2000 काहीतरी 8-9 झाला हे रेल्वे मार्ग नवीन चालू झाला. त्यावेळेस सुरुवातीला लातूर मुंबई एकच एक्सप्रेस गाडी या ठिकाणाहून चालत होती. त्यावेळेस पुन्हा आम्ही 2011-12ला, संजयराव, 2011-12ला आम्ही एक 50-60 युवक घेऊन येऊन आम्ही या ठिकाणी एक निवेदन दिलं एक पहिल्यांदा की बाबा या ठिकाणी ब्रॉडगेज रेल्वे चालू झालेली आहे आणि ढोकीच्या ठिकाणी 10-12 साखर कारखाने आहेत. या ठिकाणी वीज महामंडळ आहे, एक ढोकी परिसर, कळंब परिसर, केज परिसर या ठिकाणचा सर्व नागरिकांसाठी सोयीचा आहे. या ठिकाणी आपण एक्सप्रेस स्टॉप द्यावा. परंतु आपल्या गावची थोडी प्रतिसाद न भेटल्यामुळे मध्यंतरी थोडा विषय स्टॉप झाला. पुन्हा एकदा आपण 2 वर्षापूर्वी आपण रेल्वे कृती समिती स्थापन करून गेल्या वर्षी पण या ठिकाणी आपण एक दिवसाचं लक्षणिक उपोषण केलं. गेल्या वर्षी फक्त लय झालं एक 10-12 संख्या उपोषणाला होती आणि त्या संख्येचं कारण बी तसंच आहे की रेल्वेचा नाद शक्यतो कोणी करीत नाही. नग म्हणतं बाबा एकदा जर दसकट अडकलं तर एकदा पुण्याला केस, एकदा बंगळुरूला केस, एकदा दिल्लीला केस, आणि ती बी रेल्वेची भीती आहे म्हणूनच रेल्वे विभाग बी सक्षम आहे. रेल्वेची भीती नसती तर दुसरं म्हणजे बऱ्याच ही होत्यात. पण यावर्षी समाधानकारक संख्या झालेली आहे आणि रेल्वे प्रशासनाला पण विनंती आहे की ढोकी या ठिकाणी सर्व काही व्यवस्था आहे. आपण 6 महिन्यासाठी आम्ही एक 3-4 गाड्याची मागणी केली, त्यापैकी जी गाड्या या ठिकाणाहून जेवढ्या एक्सप्रेस जातात, जेवढ्या गाड्या शक्य आहेत तेवढं कुठलीही एखादी गाडी थांबवा, 2 गाड्या थांबवा, तुमचं काउंटर तेवढं झालं तरच आम्हाला पुढे 6 महिन्याच्या पुढे हे करा, स्टॉप द्या. आणि रेल्वे प्रशासनाला मी सगळ्या इथं सुविधा आहेत एकदा विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि यानंतर सुनील शिंदे आपले 2 शब्द व्यक्त करतील.
आज आपल्या ढोकी रेल्वे स्टेशन येथे एक दिवसाचे उपोषण जे रेल्वे थांबा मिळावा म्हणून आपण ठेवलेला आहे, त्यासाठी कारण बी तेवढंच महत्वाचं आहे. आपल्या लातूर ते धाराशिव त्याच्यामध्ये सर्वात मोठं स्टाफ असणारं स्टेशन मध्ये ढोकी आहे आणि लातूर आणि धाराशिवच्या मधलं जर अंतर काढलं तर ढोकी येथे स्टाफ मिळवण्यासाठी कुठलीही अडचण नाही. त्याच्यामध्ये कळंबपासून ते केजपासून ढोकीला येणारी प्रवासाची संख्या आहे, त्यांना लातूर बी परवडत नाही किंवा धाराशिवला बी जाणं परवडत नाही. केज आणि कळंबवाल्याला ढोकी स्टाफ परवडतंय, ढोकीला येण्या जाण्यासाठी सुविधा आहे. आणि आपल्याला जर जायचं असेल पुणे, मुंबई, हैदराबाद तर आपल्याला धाराशिवला जावं लागतं, हे सगळं आडमार्ग होत आहे. या ठिकाणी जर स्टाफ मिळाला तर आपल्या ढोकीवाल्याची व्यवस्था होती, आजूबाजूच्या 5-50 गावची व्यवस्था होती. आणि ती मिळण्यासाठी तशी ठोस कारण नाहीत. साखर कारखाना आहे, वैराग्य महामेरू संत गोरोबा काका यांचं समाधीस्थळ संत तेर हे आपल्या ढोकीपासून 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तसंच जैन समाजाचं सर्वात मोठं मंदिर तेर येथे आहे आणि त्या बी समाजाला पूर्ण देशातून येण्यासाठी ढोकीच हे ठिकाण महत्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून रेल्वे प्रशासनानं ढोकी येथे काही काळासाठी का होईना पण एक गाडी थांबवायला हरकत नाही आणि बघायला हरकत नाही की नेमकं किती प्रवासी ये जा करतात हे अनुभव घ्यायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आम्हाला सोलापूरला गेल्यानंतर पाठीमागं त्यांनी शब्द दिला होता की आम्ही एक गाडी चालू करू, पण त्याच्यानंतर काही त्यांनी पुढे कारवाई केलेली नाही. रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे यांना बी आपण सगळे भेटायला गेल्यानंतर त्यावेळेस सुद्धा असाच प्रस्ताव मांडला होता की एक गाडी तात्पुरती थांबवा, पण ती पुढे समजा ते आता मंत्रिमंडळात नाहीत, पण आपले जे खासदार आहेत तिथले माननीय ओमप्रकाश राजे निंबाळकर, पुन्हा आमदार कैलास पाटील, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे किंवा या ठिकाणी रेल्वे थांबा किती महत्वाचा आहे आणि लोकाला एसटीनं जायचं म्हणल्यानंतर किती त्रास आहे. आपण बघताय ढोकीमध्ये की एसटी सुद्धा जागेवर थांबत नाही, पुढं मागं पुढं मागं रोजचे रोज चालू आहे. मग रेल्वेचं तसं नाही, रेल्वे बरोबर त्याच्या टायमिंग मध्ये येणार आहे, थांबणार आहे. कंडक्टर आणि ड्रायव्हर संघ जर रोज सगळ्यांनी भांडणं करीत बसायचं म्हणलं तर सगळ्यावर खटले दाखल होतील, ती बी परवडणारी गोष्ट नाही. मग रेल्वे आंदोलनासाठी आपल्या गावानं जास्तीत जास्त पुढाकार घ्यायला पाहिजे. वेळ प्रसंगी सोलापूरला जायला पाहिजे, मोठ्या त्यांच्या अधिकाऱ्याला भेटलं पाहिजे आणि याच्यासाठी सगळ्यांनी या ठिकाणी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून रेल्वे थांबा मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि सगळ्यांनी पुढे प्रयत्न करावे. आताही जर बघितले तर अगदी तुटपुंजी माणसं या ठिकाणी आलेले, 10-5 लोक म्हणजे काय नाही एवढ्या मोठ्या गावामध्ये. किमान या ठिकाणी 500 लोक पाहिजे. तरुळ्यामध्ये कुठली सुविधा नसताना हजारो लोक जमतात. एक सिंगल रेल्वे ट्रॅक आहे, आपल्या इथं 3 आहेत. त्या मानानं आपल्यात प्रतिसाद शून्य आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे. हे काय एकट्या पोलीस पाटलाची जिम्मेदारी नाही किंवा एकट्या पोलीस पाटलाला उद्या कुठं पुणे मुंबईला जायचं नाही. ही सगळ्यासाठी आहे. की एखादा माणूस पुढे झाला की तीच बघल ही भावना नसली पाहिजे. त्या सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे. एवढंच बोलतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ढोकी रेल्वे स्टेशन येथे रेल्वे एक्सप्रेस गाड्याला ढोकी येथे थांबा मिळावा यासाठी ढोकी व परिसरातील सर्व या लाक्षणिक उपोषणासाठी जमलेले सर्व नागरिक ह्या उपोषणाचं खरं तर हा रेल्वे कृती समितीच्या वतीनं गेल्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी वेगवेगळ्या विविध रेल्वेच्या ऑफिसला, सोलापूर डिव्हिजन असेल, मुंबई येथे असेल, सन्मान्य या आपल्या जिल्ह्याचे खासदार ओमदादा निंबाळकर, आमदार कैलासजी पाटील साहेब, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील व इतर वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर तत्कालीन रेल्वे मंत्री रावसाहेबजी दानवे यांना सुद्धा भेटून या आपल्या रेल्वे कृती समितीनं यापूर्वी निवेदन त्या ठिकाणी दिले होते की ढोकी येथे एक्सप्रेस गाड्याला थांबा मिळावा आणि ढोकीचं रेल्वे स्टेशन कशा पद्धतीनं एक्सप्रेस गाड्याला थांबा मिळाल्यानंतर फिजिबल आहे किंवा त्या ठिकाणी ज्या सुविधा उपलब्ध आहेत, जे लोकांचे दळणवळण येणारे या ठिकाणी येणारे प्रवासी जे आहेत त्यांची होणारी सोय किंवा ह्या रेल्वे स्टेशनला जोडलेल्या या भागातील किती गावं आहेत, या आपल्या ढोकी गावामध्ये साखर कारखाना आहे, अनेक उद्योग आपल्या या ढोकी गावात आणि परिसरामध्ये या ठिकाणी आहेत. आणि आपल्या इथं एक्सप्रेस गाड्याचा थांबा मिळाल्यानंतर कशा पद्धतीनं आपल्या रेल्वेच्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी भर पडेल हे सुद्धा आम्ही बाब रेल्वेच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पटवून दिली आणि त्यांच्या निदर्शनात आणून दिली. या बऱ्याच दिवसापासून हे जे आपलं आंदोलन चालू आहे याचाच एक भाग म्हणून रेल्वे थांबा कसा मिळेल, एक्सप्रेस गाड्यांना रेल्वे थांबा कसा मिळेल ह्या दृष्टीनं नक्कीच पावलं टाकतील असे या प्रसंगी मी आई तुळजाभवानी चरणी आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या समवेत इच्छा व्यक्त करतो. आणि या प्रसंगी या ठिकाणी या रेल्वे कृती समितीच्या उपस्थितीला मान, या रेल्वे आव्हानाला मान देऊन आपण या ठिकाणी सर्व जमलात याबद्दल कृती समितीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.